मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशांच्या द्वादश नावापैकी नववं नाव आहे धूम्रकेतू. धूम्र म्हणजे धूर, केतू म्हणजे ध्वजा. ज्याच्या ध्वजेचा रंग धुरासारखा आहे. याचा नेमका अर्थ काय हो? बघा, आपण जुन्या मराठीमध्ये म्हणत असू की धूम्र, धूसर, धूमिल याचा अर्थ अस्पष्ट. ज्या कल्पना अस्पष्ट आहेत, जे विचार अस्पष्ट आहेत, त्या कल्पनांना, त्या विचारांना स्पष्ट करणारे, निश्चित करणारे असे आहेत भगवान गणेश. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणखी एक अर्थ आहे, जिथं धूर आहे तिथं अग्नी आहे, हे निश्चित. त्यामुळं धुराचं मूळ असणारा अग्नी, आणि हा अग्नी हा दहन करणारा आहे, म्हणजे वैराग्य दाखवणारा आहे. भक्तांच्या वासनांचं दहन करून त्या धुराच्या वाटे दूर फेकून देणं हे काम भगवान गणेश करतात, म्हणून सुद्धा ते धूम्रकेतू असे ठरतात. कलियुगाच्या अंताला धूम्रकेतू या नावानं भगवान गणेशांचा अवतार होणार आहे. कृतयुगामध्ये महोत्कट, त्रेतायुगामध्ये मयुरेश्वर, द्वापरयुगामध्ये गजानन आणि आता कलियुगाच्या अंताला धूम्रकेतू हा भगवान गणेशांचा अवतार होईल. आणि ह्या अवतारामध्ये भगवान गणेश म्लेंछ आणि यवनांचा पूर्ण विनाश करून पुन्हा सनातन धर्माची स्थापना करून कृतयुगाला प्रारंभ करून देतील, सत्ययुगाला प्रारंभ करून देतील. आणि म्हणून सुद्धा भगवान श्री गणेशांना धूम्रकेतू असं म्हणतात. मंगलमूर्ती मोरया.